हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि हा दिवस आहे गुरुवारचा, तर पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आणि गुरुवारचा दिवस आहे म्हटलं की आपल्याला हळदीचं लेपन करावं लागतं आणि हळदीचं लेपन करण्यामागे खूप छान छान कारणं आहेत. त्यामुळं आपल्या दरवाजाला आहे ना गुरुवारी तरी पौर्णिमेला, आता पौर्णिमा होऊन गेले तर तेव्हा मी केलं होतं, पण आहे ना आज गुरुवार होता तर म्हटलं चला अजून छानसं. आणि उंबऱ्याला जसं लेपन कराल ना आपलं दरवाजा इतका छान दिसतो. आता लेपनामध्ये मी काय काय टाकते तुम्हाला सांगते. त्याच्यात हळद टाकली आहे, थोडीशी चंदन पावडर आणि गावाकडनं मी आहे ना गोमूत्र आणलं होतं, तर ते झाडाला टाकलं थोडं. मी एक बॉटल भरून आणलं होतं झाडांना टाकण्यासाठी होईल म्हटलं. आणि घरात आणि ग-, गावचं गोमूत्र म्हणजे ते व्यवस्थितच जर मिळत असेल ना तेच वापरावं. बाजारात मिळतं ते किती शुद्ध ते, अ, माहीत नाही, त्यामुळं मग शक्यतो मी गावाकडे गेले ना तिकडूनच घेऊन येते. आणि जरा त्याचा स्मेल येतो त्यामुळं थोडंसंच टाकावं लागतं, नाहीतर मग मुलांना खूप त्याचं लगेच काय टाकलंय काय टाकलंय चालू होतं, त्यामुळं थोडंसंच टाकते मी. आणि गोमूत्राचा मान असतो आणि त्यामुळं मग टाकते. आणि आता गावाकडनं मी काय काय आणले तर त्या गोष्टी सगळ्या सेट करायच्या राहून गेल्या आहेत, सगळे व्यवस्थित ठेवायचं राहिलं आहे. प्रसाद अजून फोडलाच नाही मी. आज गुरुवार आहे आणि स्वामींचा वार आहे आणि आम्ही गावाकडे गेलो होतो तेव्हा अक्कलकोटलाही जाऊन आलो, कारण, अ, इथून जायचं म्हटल्यावर खूप अंतर जास्त आहे, त्यामुळे मग गावाकडे गेलो का. आणि मला खूप दिवसापासून जायचं होतं, त्यामुळे मी ठरवलं होतं यावेळेस दिवाळीला गेलो ना मी अक्कलकोटला जाणार. पण खूप गर्दी होती, इतकी गर्दी होती की मला असं वाटतच होतं तिथे गेल्यानंतर की माझं दर्शन होणार नाही, पण स्वामींना माझं दर्शन करून घेतलं. अ, असं झालं की इतक्या गर्दीमधून, अ, असं, अ, आम्ही वाट काढत गेलो. असं म्हण-, माझ्या डोक्यात होतं की, अ, आलोय तर फक्त मुखदर्शन करावं, नंतर अजून असं ऑफिशियल डे असेल तेव्हा मग जाऊन छान दर्शन करावं. पण, अ, स्वामींनी दर्शन करून घेतलं माझ्याकडून. अ, खूप छान दर्शन झालं. एवढ्या गर्दीत दर्शन होणं म्हणजे ती विशेष गोष्ट मला वाटली. आणि तिथं आता स्वामीवरून काहीतरी घेऊन यायचं म्हणून आहे ना, अ, मी जास्त काय आणलं नाही, कारण मूर्ती ऑलरेडी होती आणि खूप गर्दी होती, लहान मुलं संघ, त्यामुळं मग ना एवढ्या गर्दीमध्ये मग जे सुचलं ते, तेवढं सुचलं. अ, भाऊ म्हणला नंतर अजून एक वेळेस येऊ आपण, अ, तर म्हटलं जाऊ दे, नंतर आल्यानंतर अजून काही खरेदी करता येईल गेल्यानंतर. तर तोपर्यंत आहे ना मी हे पादुका घेऊन आले आहे, लाकडी पादुका आहेत स्वामींच्या. म्हटलं स्वामींना आले आणि काहीतरी घेऊन स्वामींसाठी आपल्या घरच्या जावं म्हणून मग पादुका घेऊन आले. आणि ह्या पादुकाही आणल्या आहेत. आणि नंतर आम्ही आमच्या कुलदैवतालाही गेलो होतो, तर कुलदैवतावरूनही प्रसाद घेऊन आलो. आणि आमच्या कुलदैवताला, अ, गुलाल लागतो आणि त्यामुळं मग गुलालही घेऊन आले आहे भरपूर सारा. आणि स्वामींचा प्रसाद.
आणि भाऊ जे ह्याला गेला होता ना तेव्हा गंगाजल आणलं होतं, तर ते गंगाजलही घेऊन आले आहे, कारण आपल्यालाही गंगाजल लागतं. अगोदर आणायचं तर पूजा केलेली नव्हती, त्यामुळं मग पाण्याची पूजा केली आणि नंतर मग आणलं. आणि प्रसाद, तर हे सगळे प्रसाद हे सगळं घेऊन आले. आणि आज गुरुवार आहे, छान पूजा करायची आहे, त्यामुळं मग पूजा करायला घेतले. दादा पूजेची तयारी आणि सुट्टी असल्यामुळे थोडंसं हे होतं. आणि आता आता सुट्ट्याचं कारण म्हणजे ना की असं शाळा भरल्या आहेत दिवाळीनंतर, आता कशा सुट्ट्या असतील असा प्रश्न तुम्हाला खरंच पडला असेल. पण आता आहे ना ह्या सरांच्या शाळेमध्ये स्पोर्ट डे आहेत, त्यामुळं त्यांची शाळा फक्त सकाळनं थोड्या वेळ असते, त्यामुळं मग मला थोडं रिलॅक्स आहे सगळ्या गोष्टी. ते काय टिफिन घेऊन जात नाहीत, त्यामुळं मग सगळं आपलं आपलं झाल्यानंतर केलं तरी चालतं सगळ्या गोष्टी. आणि हे ताट आणलं आहे ना पितळेचं, मी एक वेळेसच कणिक त्याच्यात मळली असेल, ते बी कशी मळता येते का व्यवस्थित बघा बघण्यासाठी, नाहीतर मला आहे ना देवासाठी ठेवावंसं असं वाटायला लागले. तर त्यामुळं आणि देव व्यवस्थित त्याच्यामध्ये बसतात, असं व्यवस्थित हे करता येतात म्हणून मग. आणि आता गुरुवार आहे तर पूजा करा करायची होती मला. आज काय देव स्वच्छ करणार नाही, कारण प्रॉपर आता पौर्णिमा झालीच आहे बुधवारीच, म्हणजे अगोदरच झाली, त्यामुळं मग देव त्या दिवशीच मी स्वच्छ केले होते, त्यामुळं मग आता काय आज काय मला पटकन देवपूजा होणार होती. पण गुरुवार म्हटलं की आलंच आपलं जरा थोडंसं रिलॅक्सच आपण करतो, देवांची पूजा करण्यात अजून जरा उल्हास येतो, तर तशीच माझं चाललं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला सेट करायच्या आहेत. दिवाळीनंतर जो कंटाळा अंगामध्ये भरलेला असतो ना तो क काय कमी होईना गेलाय, तरी पण मी प्रयत्न करते की सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्या, पण अजून काय माझ्या सगळ्या सेट झाल्या नाही. आणि आता मार्गशीर्ष महिनाही येणार आहे, त्यामुळं मीच कंटाळा केला आहे की चला आपण आता मार्गशीर्ष महिना येणार आहे तर आपण तशी साफसफाई करणारच आहोत, तेव्हाच करावं. आणि कंटाळा घालवायचा म्हणलं की असं काहीतरी आपल्या मनाला फ्रेश वाटेल असं काहीतरी गोष्ट करायची, त्यामुळं मग कंटाळा जातो. मी फक्त तो विचार करून आता केलं नाही आहे. आणि आजची देवपूजा मी तुम्हाला दाखवते. तर छानपैकी देवपूजा केली आहे आणि पादुकाही मी आहे ना स्वामींच्या समोर ठेवते, तर ते इतक्या छान दिसतात ना. आता स्वामींना गेले होते तर माझ्याकडे मूर्ती ऑलरेडी होती, वस्त्र आहेत, त्यामुळं मग काहीतरी घ्यायचं, आता स्वामींच्या तिथं गेलोय तर काहीतरी घ्यावं घ्यावं म्हणून मग काहीतरी असं छान गोष्ट घ्यायची म्हणून मी पादुकाच घेतल्या आणि खूप छान आहेत, दिसायला छान दिसतात. आता त्यांनी मला सांगितले ते सागवानाचे आहेत, पण आता मलाही कळत नाही ते खरंच सागवानाचे आहेत का, मी सागवान म्हणूनच घेऊन आले आहे.
तर असं पूजा छान केली. आणि गावाकडनं आहे ना मी भरपूर प्रमाणात रांगोळी आणली. बरं का आणली असेल ह्याचं कारण मला मी तुम्हाला छानपैकी सांगू शकते. कारण आहे ना पुण्यामध्ये रांगोळीचा रेट आता तीस रुपये किलो आणि आत्ता बहुतेक जास्तच असेल, तीसच्या चाळीस, मी विचारलाही नाही, चाळीस तीस चाळीसच्या दरम्यान असेल. तर आहे ना मी गावाकडनं ते दहा रुपये किलोमध्ये आणते आणि तर माझा फायदाच होतो, कारण गावाकडे गेलं म्हणजे मी पाच किलो सहा किलो जेवढी आणि वर्षभर मला ही रांगोळी पुरते. त्यामुळं मग मी एकदा गेले की घेऊन येते. आणि रांगोळी भरपूर काढली तरी असं काय वाटत नाही, कारण छान रांगोळी भरपूर घेऊन आलेले असते मी, कमतरता नसते रांगोळीची. आणि कलरही घेऊन आले आहे मी. कलर एवढे काय स्वस्त नव्हते, चाळीस रुपये किलो इथं पुण्यात मिळतात, तिथं तीस कि रुपये किलो. तर पिवळा आणि लाल कलरचा मी गावाकडनं घेऊन आले आहे. देवांचे आसन भरपूर असले तर आहे ना तेवढे कमीच असतात, तर हे आसन धुणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण आपण आपले कपडे रोजच धुतो. तर मी आसन रोजच माझे बदलते. हां, देवाखालचे आसन माझं रोज वेगळं असतं, म्हणजे मी रोज काढते. आणि धुताना मी आहे ना रोज एवढं असं लिक्विडमध्ये ते धुत नाही, रोजचे रोज मी धुवून टाकते. जे जे देवाचा आपण पुसण्याचा टॉवेल आहे तो आणि जे आसन अंतरलं आहे ते फक्त पाण्याने असे वॉश करून वाळू घालते. पण आहे ना असं महिन्यातून पंधरा दिवसातून असं वाटलं की आपलं असं लय खूप डाग पडले आहेत, तर मी असं क्लिनिंग व्यवस्थित करते त्याची, त्यासाठी लिक्विडमध्ये भिजू घालते. आणि जर व्हाईटच असेल जास्त तर मग व्हाईट कॅटमध्ये भिजू घालते, कारण कुंकाचे डाग लवकर निघत नाहीत, त्यामुळं तसं करते मी. तर आता इथं सगळे मी जे आसन जेवढे आहेत तेवढे बी भिजू घालून ठेवते आणि भिजल्यामुळं छान निघतात, तसं करते. आणि हे बाथरूममध्ये नेत नाही मी, किचनवरच असं धुवून हातानेच असं करते, ब्रशही लावण्याची गरज नाही पडत त्यामुळं. तर अगोदर म्हटलं क्लिनिंग करून घ्यावी. जेवण झालं होतं तर आपल्याला आहे ना रोज रात्री नाईट रुटीन आपलं ठरलेलं असतंच. रात्रीचे भांडे ठेवणं म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी घालवणं असंच असतं. त्यामुळं रोज रात्री आपल्याला कितीही कंटाळा आला, काहीही झालं तरी किचन क्लीन केल्याशिवाय झोप मला काही येत नाही. कारण सकाळी नंतर ते किचन बघायचं आणि किचन साफ करायचं इतका कंटाळा येतो. आणि त्याच्या पुढचं कारण म्हणजे कॉक्रोच. आपलं घर जर असं क्लीन नसेल तर कॉक्रोच आपल्या शेजारचा आपल्या घरामध्ये येणार म्हणजे येणार हे ठरलेलं असतं. आणि आमच्या इथं तर खूप शेजार पाजारी कॉक्रोच असतात, त्यामुळं मग मी जरा आहे ना भिवून असते, मला भीती वाटते त्या कॉक्रोचची. भीती म्हणजे किळस येते की जास्त होतील म्हणून, त्यामुळं मला एक दिसलं तरी मी लगेच खबरदारी घेते. तर इथं आहे ना मी गॅस शेगडी धुवायला काढले आणि गॅस शेगडी धुणं हे चांगलं <laughs> नाही, तरी पण आहे ना माझी खराब सवय म्हटलं तर ही आहे की मला क्लिनिंग असं सगळं वॉश करूनच आवडतं. आणि किचन क्लिनिंगमध्ये ना मी रोज शेगडी धुते, पण खराब आहे ती गोष्ट की नाही धुवायला पाहिजे, खराब होती शेगडी. तर आता ही शेगडी दहा वर्षापूर्वीची तरी पण बिचारी चलते, तर अशीच चलत राहू थोडे दिवस, तिला काही नाही हो, मी सांगते फक्त तुम्हाला. पण खरंच खूप असं क्लिनिंग केल्यावर बरं वाटतं. असं शेगडीवर कितीही पुसलं ना तर स्वच्छ झाल्यासारखं वाटत नाही, त्यामुळं मग मला धुवायलाच छान वाटतं. त्यामुळं मी रोज धुवून घेते रात्री, सकाळी काही परत फक्त थोडंसं पुसून घेते, पण रात्री रोज रात्री धुते हे माझं ठरलेलं असतं. तर अशा पद्धतीने मी धुते. तर तुम्ही धुत जाऊ नका, नाहीतर शेगडी खराब होते. नाहीतर धुवायचंच असेल ना तर वाट्या ठेवत जावं. पण आता माझी जुनी शेगडी आहे त्यामुळं मग मी जास्त असं हे करत नाही. सगळे सांगतात मला की नको धुवत जाऊ शेगडी, पण माझी सवय काही जात नाही. आणि मला असं सगळं काढून ते छान धुवून घ्या घ्यायचं खरंच खूप असं स्वच्छ झाल्यासारखं वाटतं. नाहीतर मग किचन माझं स्वच्छ झाल्यासारखं वाटतच नाही मला, त्यामुळं मग मी असं करते. तर असं तर किचन छान रात्री क्लीन करून ठेवल्यानंतर सकाळी उद्या खूप छान वाटतं. आणि आता किचन क्लीन केलं आहे म्हणलं तर देवांचे वस्त्रही मी भिजू घातले होते, तर तेही स्वच्छ करून लगेच वाळवू टाकले, म्हणजे दुसऱ्या दिवशी मला यूज करता येतील, व्यवस्थित घड्या घालून ठेवता येतील, म्हणून मग रात्रीच मी असं स्वच्छ करून वाळू घाले. तर असं हातानेच फक्त चोळून मी धुते, त्याला ब्रश लावायची गरज नाही ना काय नाही. आणि तसंही मशीनमध्येही घालायची गरज नाही, देवाचे आसन आहेत त्यामुळं आपण मशीनमध्ये सगळ्याच गोष्टी धुतो, त्यामुळं मग वस्त्र कसे टाकावे म्हणून मला नाही टाकायला आवडत त्याच्यामध्ये. तर इथं हाताने जे वाईट आहेत ते मी हाताने असं थोडंसं चोळते, त्यामुळं मग असतील डाग तर निघून जातात. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.